मित्रांनो, तुम्ही कोकणामध्ये आणि खास करून आपल्या मालवण तालुक्यामध्ये निसर्गरम्य ठिकाणी एखादा छोटासा घर बांधण्यासाठी प्लॉट शोधत आहात का? तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sindhudurg Propertiesच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या मालवण तालुक्यातील मसुरे बांदिवडे गावामध्ये. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत 8 गुंठेचा ॲग्रिकल्चर प्लॉट. पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये डांबरी रोड टच टेबल प्लॉट, माती प्लॉट अशी आजची आपली प्रॉपर्टी आहे. आजचा आपला प्लॉट हा ॲग्रिकल्चर प्लॉट असल्याकारणाने या ठिकाणी तुम्हाला शेतकरी दाखल्याची गरज आहे. जर तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल तर तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुमचा शेतकरी दाखला देखील सहजरित्या काढू शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीपासून वाडी वस्ती अगदी जवळ असून आपल्या मसुरे बाजारपेठेपासून आजचा आपला प्लॉट मोजून 2 किलोमीटर अंतरावर आहे. आजच्या आपल्या 8 गुंठे ॲग्रिकल्चर प्लॉटची जी किंमत जागा मालकांना अपेक्षित आहे ती म्हणजे 10 लाख रुपये, किंचित निगोशिएबल. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Propertiesचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.